पुढची बातमी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबई महापालिकेतील आपत्ती व्यवस्थापन कक्षाला भेट देणार आहेत. मुंबईमध्ये पडलेल्या अतिमुसळधार पावसामुळे मुंबईमध्ये जनजीवन विस्कळीत झालंय आणि या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आता स्वतः या ठिकाणी उपस्थिती लावणार आहेत. मुख्यमंत्री मुंबई महापालिका आपत्ती कक्षाला भेट देऊन मुंबईतल्या परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. मुंबईमध्ये आज सकाळपासून दैना उडालेली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्यामुळे रेल्वे देखील कोलमडलेली आहे. मुंबईतल्या तिन्ही रेल्वे मार्गांवर सध्या अत्यंत धीम्या गतीने आणि उशिराने वाहतूक सुरू आहे. तर रस्त्यांवर देखील ठिकठिकाणी पाणी साचल्यामुळे ट्रॅफिक जामच्या समस्येला मुंबईकर सध्या सामोरे जात आहेत. केवळ सर्वसामान्यांनाच नव्हे तर अधिवेशनासाठी येणाऱ्या मंत्री आणि आमदारांना सुद्धा याचा फटका बसलाय. या पार्श्वभूमीवर मुंबईतल्या सद्य परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री आपत्ती व्यवस्थापन कक्षाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. आणि यासोबत आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी निखिल सध्या आपल्या सोबत आहेत. निखिल, काय नेमका मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम असणार आहे, कशा प्रकारे मुख्यमंत्री आता इथून पुढे हालचाली करताना दिसत आहेत?
नक्कीच अमोलजी, पाहायचं झालं तर काल रात्रभर पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचल्याची घटना आहे ती घडलेली होती आणि याचमुळे मुंबईचं जनजीवन कुठेतरी विस्कळीत झालेलं होतं आणि त्यामध्येच आता मुंबई महानगरपालिकेचं मदत जे संपूर्णपणे आपत्ती व्यवस्थापन कक्ष आहे त्या कक्षाला भेट देण्यासाठी मुख्यमंत्री थोड्याच वेळात या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपण पाहू शकतो ज्या ठिकाणी आहेत ते सर्व यंत्रणा आहेत त्या मुंबई महानगरपालिके पा पालिकेकडून ह्या जे लक्ष आहे ते ठेवलं जात आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळपास दोनशेहून अधिकच्या जे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत मुंबई महानगरपालिकेच्या परिसरामधले, त्या संपूर्णपणे परिसरातून त्या ठिकाणी वॉटर लॉगिंग आहे का किंवा अन्य काही अडचणी पावसामुळे निर्माण झालेल्या आहेत का, ट्रॅफिक आहे का, याचं संपूर्णपणे लक्ष आहे ते ठेवलं जातं आणि याचीच माहिती घेण्यासाठी मुख्यमंत्री थोड्याच वेळात ह्या ठिकाणी पोहोचत आहेत. आपण पाहू शकतो थोड्या वेळापूर्वीच मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील हे देखील या ठिकाणी येऊन गेले आणि आज मोठ्या प्रमाणात फटका पडला तो म्हणजे रस्ते आणि रेल्वे वाहतुकीला आणि त्यामुळेच जनजीवन विस्कळीत झालेलं होतं आणि त्याचाच संपूर्णपणे आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री थोड्या वेळात या ठिकाणी पोहोचतात. आपण पाहू शकतो सर्व पालिका कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, ते या परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत. आज दुपारनंतर मोठ्या प्रमाणात पाऊस आहे तो या ठिकाणी मुंबईमध्ये सांगण्यात आलेला होता आणि त्या अनुषंगाने देखील नागरिकांना कशा प्रकारे सूचना आहेत त्या दिल्या पाहिजेत आणि मुंबईमध्ये कशा प्रकारचं नियोजन आहे ते केलं पाहिजे या अनुषंगाने ही भेट आहे ती मुंबई महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षामध्ये करण्यात येते.
धन्यवाद निखिल या सविस्तर माहितीबद्दल. काही वेळातच मुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचतील आणि त्यानंतर पुन्हा एकदा अधिक माहितीसाठी आम्ही तुमच्याकडे येऊ.